तर बघू शकताय, आवो हे काय गॅसवरच पाटकीरनं शिजलेलं नव, धुरात नुसतं चवदार चव. या बघा बघा बघा. आणि ते कॉपी करणार मालक, कॉपी तर आम्ही करतच नाही, डायरेक्ट गावरान देशी पद्धत. धुळा बघताय का, चष्म्यातनं धूर हरपार आहे. आणि काय चव बघितला बिर्याणीची तयार, चुलीवरची बिर्याणी. अरे ती गॅस गॅस नाही, बघितलं का माल 916 राडा. दुकानदार लोक यायलाच लागतंय खरसुंडी पेट्रोल पंपाच्या समोर. चला या इकडे, या या. आता तुम्हाला दाखवतो. तुम्ही अनेक बघितले असतील ऑल इंडियात हैदराबादी बिर्याणी, हे ते. चिकन खाता का काय? या इकडे आपल्याकड देशी गावरान कोंबडा कसा शिजलाय बघा, आणि चुलीवरची भाकरी, हे जेवण आहे. कसं आहे कसं आहे? अजून आपली गावरान चटणी टाकायची आहे. आणि पुन्हा बघा ह्याचा एकदा झलक बघाच आरडीला येऊन, आरडीची झलक एकदम अलग, यावंच लागतंय. याल तर कळेल, एकदा खाल तर पुन्हा याल. हा? तर आपल्या RD biryani हाऊसचं ओपनिंग झालेलं आहे. तर आपल्याकडे बघूया कस्टमर आले, त्यांचा एक प्रतिसाद घेऊया की कसं झालंय काय. तर भाऊ आपलं तुम्ही बिर्याणी ताट घेतली, तर बिर्याणी कशी झाली? एक नंबर आहे ना? आणि हे जो रस्सा आहे प्युअर गावरान कोंबड्याचा आहे रस्सा, बिर्याणी संग गावरान कोंबड्याचा रस्सा आहे. आणि भाऊनी घेतले आपल्या गावरान ताट. तर बघूया भावना कसा स्वाद आला, कसं वाटतंय गावरान ताट? चिकन पेक्षा कसं वाटतंय? एक नंबर आहे ना? भाकरी आपल्याला कसं, अजून काय पाहिजे? अनलिमिटेड सेवा आहे आपल्याकडे 230 रुपयामध्ये. तर मला सांगा कालवणाचा म्हणजे टेस्ट कसा आहे आमचा?
देशी गावरान कोंबड्याचा.
हा, देशी गावरान कोंबड्यासारखा टेस्ट आहे. बघा म्हणजे कसं आहे, चवीत फरक असतो आणि क्वालिटीत, म्हणून आपण RD biryani हाऊसला यायला लागतं.